नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे गर्वाच घर. गोविंदा हा एक अत्यंत विद्वान गृहस्थ होता व त्याला आपल्या ज्ञानाचा फार गर्व होता. त्या जोरावर तो इतरांची खिल्ली उडवत असे. त्याच्या गावाबाहेर एक नदी वाहत असे. त्या नदीपलीकडे गंगपुरा नामक दुसरं गाव होतं. त्या गावातील सर्वच लोक अतिशय विद्वान होते. त्या गावाची तशी ख्याती होती. एक दिवस गोविंदाच्या मनात आलं, आपण त्या गावी जावं आणि आपल्या स्वतःच्या अंगी केवढी विद्वानता आहे हे त्या गावच्या लोकांना दाखवून द्यावं. मग तो घरातून निघाला. चालता चालता तो त्या नदीपाशी आला. नदीच्या काठाला एकुलती एक नाव उभी होती. त्या नावेत एकही उतारू नव्हता. नावाडी एकटाच तिथे उभा होता. गोविंदा त्या नावेत बसला आणि त्याने नावाड्याला पैलतिरीला घेऊन जाण्याची खूण केली. दोघं निघाले. त्यानंतर गोविंदाला त्या नावाड्याशी गप्पा मारण्याची लहर आली, परंतु तो नावाडी मूकबधीर होता. त्याने खानाखुणांच्या साह्याने गोविंदाला तसं सांगितलं, पण गोविंदाला काही गप्प बसवेना. त्याने खानाखुणांच्या भाषेतच त्या नावाड्याशी गप्पा मारण्यास सुरुवात केली. सुरुवातीला गोविंदाने हाताने एक वर्तुळ काढून असं सुचवलं की ही पृथ्वी गोल असून ती ज्ञानाने भरलेली आहे. नावाड्याला वाटलं गोविंदा खुणेनं स्वतःला लाडू आवडत असल्याचं सांगत आहे. त्यामुळे त्यानं स्वतःच्या छातीवर हात ठेवून आपल्याला पण लाडू फारच आवडत असल्याचं गोविंदाला खुणेनं सांगण्याचा प्रयत्न केला. गोविंदाला वाटलं नावाडी म्हणतोय, हो हो मला माहीत आहे तुम्ही काय सांगताय ते. त्यामुळे त्यानं खानाखुणांच्या साह्यानं संभाषण करणं चालूच ठेवलं. त्यानं नावाड्यासमोर आपल्या उजव्या हाताची चार बोटे नाचवून त्याला सांगण्याचा प्रयत्न केला, आपल्या देशात चार वेद आहेत. नावाड्याला वाटलं गोविंदाने चार लाडू असल्याचं तो सांगत आहे. त्यामुळे त्याने हवेत हाताची पाचही बोटं नाचवून परत स्वतःच्या छातीवर हात ठेवून गोविंदाला असं सुचवलं की मी तर एका बैठकीत पाच लाडू खाऊ शकतो. गोविंदाचा असा समज झाला की त्या नावाड्याला फक्त चार वेदच नव्हे तर आणखीही एक पाचवा वेद माहीत आहे. त्यामुळे तो चिंतित झाला. गोविंदाच्या चेहऱ्यावरची चिंता पाहून त्याला आणखीन घाबरवण्याच्या उद्देशानं नावाड्यानं परत हाताची बोटं हवेत नाचवली व त्यानंतर पैलतिरी असलेल्या गावाकडे बोट दाखवून असं सुचवलं, त्या गावात तर पाचहून अधिक लाडू खाणारी कितीतरी माणसं आहेत. अरे देवा, इतक्या विद्वान माणसांना आपण वादविवाद कसं काय हरवणार, असं गोविंदाच्या मनात येऊन तो फारच घाबरला. आता त्या गावी जाण्यात काहीच अर्थ नाही, त्यापेक्षा आपण आपल्या घरी परत गेलेलं बरं, असा विचार करून त्याने सरळ नदीत उडी टाकली आणि पोहत पोहत आपल्या गावी परतला. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कमेंट्समध्ये नक्की कळवा.